चॅनलला साथ दिली, अशीच तुमची साथ राहू द्या.
आणि काय बोलशीला? 14,000 कंप्लीट झाले सबस्क्रायबर,
14,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
2 महिन्यात कंप्लीट झाले.
2 मिनिटात कंप्लीट झाले.
तुम्हाला काय वाटतंय? मग तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मग आणि काय सेलिब्रेशन आहे काय?
काय नाही, काय करायचं की <laughs> काय तर करायचं, काय तर करायचं.
काय काय करायचं? हा काय तर म्हणजे काय करायचं?
काय सांगू आता, काय सांगू म्हणलं,
हा अंबाबाईला जायचं म्हणून सांगा की.
अंबाबाईला जायचं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. आमच्या दुकानच्या बरोबर समोर कपड्याचं हे दुकान आहे. जॉकी हा ब्रँडच आहे, म्हणजे ब्रँडेड कपडे मिळतात. अंडरगारमेंट असते लेडीजचे किंवा जेंट्सचे, टी शर्ट शर्ट्स वगैरे सगळं काही मिळतं. छान असतात कपडे. कोणी कागलमधील असेल किंवा कागलच्या आजूबाजूचे कोणीही असतील तर नक्कीच भेट द्या. आणि त्यांची कपडे दाखवण्याची व्हरायटी वगैरे व्यवस्थित आहे, त्यामुळं कोणी आजूबाजूचे असतील तर नक्कीच भेट देऊ शकता. आणि बरोबर या दुकानातून आमचं दुकानसुद्धा समोरच दिसतं बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवत आहे, कारण खूप दिवस झाले मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन शेअर केलेलं नव्हतं. तर सगळ्यात आधी मी उठून आंघोळ वगैरे झालेले आहे. आज मी उठलेले 6 वाजता, थोडासा वेळ झाला उठायला. 6 वाजता उठले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मग दारातला वरांडा आहे तो सगळा लोटून काढला आणि त्यानंतर मग पाणी मारून स्वच्छ मी असं रोजच्या रोज क्लीन करून घेते. कारण की कसं होतं बघा, रोजच्या रोज क्लीन केलं तर स्वच्छ राहतं, नाहीतर मग कसं होतं इटल्यावानी पूर्ण दार आपलं दिसतं, अजिबात ते चांगलं घाणेरडं वाटतं. तुम्ही बघू शकता कोबाच आहे पण किती क्लीन मी ठेवलेला आहे, अजिबात त्याच्यावर म्हणजे असं इटू दिलेलं नाही. तो हुंबरा वगैरे सुद्धा स्वच्छ सगळा धुवून वगैरे घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतरच मी हुंबऱ्याला हळदी कुंकू लावून घेत आहे. भस्मसुद्धा ओढते मी हुंबऱ्याला. कसं असतं बघा, ग्रेनाईटचा हुंबरा असल्यामुळे स्वच्छ पुसला तरच मग त्याच्यावर आपल्या रांगोळी व्यवस्थित काढता येते, नाहीतर मग त्याच्यावर पाणी साचतं. जर लाकडी उंबरा असला तुम्ही नाही पुसला तरी चालतं, कारण ते लाकूड असल्यामुळे काय होतं तर पाणी शोषून घेतं. पण ग्रेनाईटचा उंबरा असला की त्याच्यावर पाणी तसंच राहतं.
आणि साधी सिंपलच रांगोळी काढलेली आहे. जास्त काय म्हणजे अशी ह्यानं काढाय नाही. शूटिंग करण्यासाठी उभा राहण्यासाठी सुद्धा तिथं जागा नाही आहे, त्यामुळे स्त्री बघू शकताय तुम्ही आत बाहेर आत बाहेर असा करत आहे, कारण शूटिंग करताच येत नाही. व्यवस्थित दाखवा म्हणतं दाखवताच येत नाही. एकदा आत उभारून दाखवावं लागतं आणि एकदा बाहेर जाऊन दाखवावं लागतं. कधीही आपल्या रांगोळीमध्ये शुभ चिन्हांचा वापर नक्कीच करायचा. स्वस्तिक असेल किंवा ओम असेल किंवा गोपद्म म्हणजे गाईचे पावले असतील यांचा वापर करायचा, कारण की दाराबाहेर अशी आपण चिन्ह काढल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये शक्यतो येत नाही आणि कोणतीही नकारात्मक व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर तिचं लक्ष आधी काय जातं तर रांगोळीकडे जातं आणि ते शुभ चिन्ह बघून मग काय होतं तर त्यांची नजरसुद्धा तिथल्या तिथेच बदलली जाते. त्यामुळं आपल्या दारात कधीही अशी शुभ चिन्ह नक्की काढत जावा. त्यानंतर पूर्ण घर स्वच्छ लोटून काढलं. स्त्रीने देवघर तेवढं लोटून काढून तो देवपूजा करायला बसलेला आहे. त्याला म्हटलं देव सगळं खाली काढून घे, तोपर्यंत मी येते. स्वयंपाकघर हॉल मी लोटून काढला आणि देवघराचं ती निम्मी खोली लोटून काढून तो देव वगैरे खाली काढून देवपूजा करायला बसलेला आहे. आता शाळा चालू होईपर्यंतच, नंतर शाळा चालू झाल्यानंतर मग आपल्याला सगळं करावं लागणार आहे. आणि प्रत्येकाने पटाटा अशी थोडा जरी हातभार लावला घरकामात तर पटपट पटपट कामे होतात. आणि सगळंच जर एकट्याने करायचं म्हटलं तर मग खूप वेळ लागतो बघा. आणि सकाळी जेवढ्या लवकर कामं आपली उरकतील तेवढं बरं असतं, त्यामुळे सकाळ सकाळीच कामं केलेली बरी असतात. श्री देवपूजा छान करतो, व्यवस्थित करतो, पण इतका वेळ लावतो. कमीत कमी 1 तासाच्या कामाला 2 ते 3 तास तो लावतो, कारण शिस्तात सगळं करतो, असं पटपट पटपट आवरत नाही. कसं होतं, देवपूजा सकाळ सकाळी झाली की आपल्याला सुद्धा बरं वाटतं, नाहीतर खूप वेळाने देवपूजा केली तर बरं वाटत नाही आणि घरातलं वातावरण सुद्धा प्रसन्न वाटतं लवकर देवपूजा झाली तर.
काय काय
निवांत.
शाळा
परवा दिवशी.
मग शाळेची तयारी झाली काय?
अजून का नाही आहे, आता करायची.
आता नववी आहे नव, मग अभ्यास जोरात करायला पाहिजे. पुढल्या वर्षी दहावी आहे.
करायचं की.
आता काय करायलायस?
देवपूजा.
त्यानंतर मी लोटून वगैरे सगळं काढलं आणि सगळे देव त्याला धुवून दिले, मळवट वगैरे भरून दिला. कारण की कसं होतं, सगळं जर त्यानं करायचं म्हटलं आणि मळवट वगैरे त्यानं भरायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ लागतो.
सगळे देव धुवून घेतले मी आणि नंतर मळवट वगैरे भरून दिला. मग बाकीच्या देवांना हळदी कुंकू वगैरे अष्टगंध लावायचं ते त्यानं लावलं. देवघर पूर्ण सगळं त्यानं स्वच्छ पुसून काढलं. गाद्या वगैरे काढून सगळं पुसून काढून परत नवीन वस्त्र अंथरून फोटोची पूजा वगैरे त्यानं करून घेतली आणि मी तोपर्यंत तिकडं देव सगळे धुवून घेतले. दोघेजण बसला तर अर्धा ते पाऊण तासामध्ये देवपूजा होते, पण एकट्यानंच करायचं म्हणलं तर तास दीड तास देवपूजेला लागतो. सकाळी 9च्या आत देवपूजा झाली तर मन प्रसन्न वाटतं आणि घरातलं वातावरणसुद्धा खूप छान म्हणजे प्रसन्न होतं. त्यामुळे सकाळ सकाळी देवपूजा केलेली कधीही चांगली असते. माझा प्रयत्न तोच असतो की सकाळ सकाळी देवपूजा व्हावी. सगळी कामं ठेवते मी आणि आधी देवपूजा करत असते. पण कसं होतं तर सगळी उठून पटापटा आंघोळ केली तर मग व्यवस्थित होतं, नाही तर प्रत्येकाची आंघोळ वेळान झाली की मग सगळंच काम तसं राहतं. मग मी एक एकदा काय करते, माझं मी उठते, आंघोळ करते आणि लोटून वगैरे काढून देवपूजेला बसते. देव धुण्याची माझी पद्धत बघू शकता तुम्ही. परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये एक एक देव घेऊन मी सेपरेट आंघोळ घालत आहे. एक एक जण काय करतात, बुट्टी घेतात किंवा घंगाळ घेतात आणि सगळे देव एकत्र ठेवतात आणि त्यांना एकत्रच आंघोळ घालतात. पण तसं करायचं नाही, कारण की कसं होतं, आता तुम्ही आंघोळ करता असताना सेपरेट आंघोळ करता की नाही, की एकत्रच आंघोळ करता सगळेजण मिळून, का दुसऱ्याने आंघोळ केलेल्या पाण्यानेच तुम्ही स्वतः आंघोळ करता? तर अजिबात तसं करायचं नाही. उलट देवपूजा केलेलं तुम्हाला पुण्य मिळण्याऐवजी तुम्हाला त्याचे दोष लागतात. त्यामुळे काय करायचं, असं एखादी परात घ्यायची आणि सेपरेट देवांना आंघोळ घालून स्वच्छ पुसून ठेवायचं. जेवढे तुम्ही व्यवस्थित स्वच्छ देव पुसून वगैरे देवपूजा कराल तर देवांच्या अंगावर अजिबात असे काळपट डाग पडत नाहीत आणि देव आपले इटत सुद्धा नाहीत. एक एक जण देवांना नुसतं असं खळबळतात ह्याच्यात बुट्टी वगैरे त्यामध्ये घालून आणि तसंच ठेवतात, पुसत वगैरे अजिबात नाहीत. खरं पुसल्यानं कसं होतं तर देवांच्या अंगावर पाणी न राहिल्यामुळं देव आपले म्हणजे खूप दिवस नाही घासले तरी पण अजिबात इटत नाहीत. आता माझे देव घासून खूप दिवस झाले, कारण की मी गावाला जायच्या आधी घासलेले. जवळजवळ मला वाटते मी आता महिनाभर गावाकडे होते, ये जा ये जा करत महिनाभर होते, म्हणजे एक महिना झाला देव घासून, तरीसुद्धा देवांच्या अंगावरची चकाकी बघू शकता तुम्ही, कमी व्हायला नाही अजिबात. कोणतंही काम करत असताना थोडासा बदल करायचा लक्षात ठेवा, आळस अजिबात करायचा नाही. आळस केला की कुठलंच काम व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आळस अजिबात करायचा नाही. करायचं आहे म्हणून करायचं किंवा ते काम आपल्याला लवकर उरकायचं आहे म्हणून करायचं, अशा पद्धतीने कुठलंच काम करायचं नाही. कोणतंही काम करत असताना नीटनेटकं आणि व्यवस्थित केलं तर त्याचे फायदे पण आपल्यासाठी खूप असतात आणि आपल्या अंगाला एक प्रकारची शिस्तसुद्धा लागली जाते.
आज स्वयंपाक काय बनवायचा नाही आहे, कारण की बारसा एका ठिकाणी आहे, त्यामुळे आमंत्रण आहे. मग ही दोघं तिकडे जाणार आहेत आणि मी काय रात्रीचं काय शिल्लक असेल ते खाणार आहे, कारण एकट्यासाठी काही करायला नको वाटतं. आणि वेल्वेटचं वस्त्र आहे ते खूप छान दिसतं देवाऱ्यात आणि बसतं सुद्धा गाद्यांच्यावर अगदी व्यवस्थित. त्यानंतर देवपूजा झाली आणि भांडी सगळी रात्री भांडी घासलेली नव्हती, त्यामुळे ती भांडी सगळी पटापटा घासून घेतली. आणि आजची फायनली देवपूजा तुम्ही बघू शकता. नेहमीप्रमाणे देवांना फुलं वगैरे नाहीच आहेत, कारण ती कधीच नसतात, कधीतरच असतात. बाजारात कधी मिळाली तर मग मी घेऊन येते, पण आता गावाला गेल्यामुळे बाजारात पण गेलेलीच नाही, त्यामुळं फुलं नाहीतच. पण देवपूजा झाली की घरात किती छान वाटतं बघा. धूप वगैरे लावला की घरातलं वातावरण एक वेगळंच होतं. त्यानंतर ही दोघं आलेले आहेत, म्हणजे दळप ठेवलेलं दळण्यासाठी, तर ते दळप नेण्यासाठी आलेले आहेत. ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही दळप संपलेलं होतं, तर ज्वारीचं दळप म्हटलं घेऊन या जावा, कारण गहू अजून निवडायचे होते. मग भाकरी आता कसं होतं बघा, पावसाळ्यात शक्यतो भाकरीच खाल्लेली बरी वाटते. गहू आपण आईकडनं आणलेले आहेत 50 किलो, ते सुद्धा आता घोळून पाकडून व्यवस्थित पावडर लावून ठेवायला पाहिजेत. आता बघूया ते कधी जमतंय ते. आणि यांना मी थोडंसं बोला म्हणलं, आपलं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे.
चॅनलला साथ दिली, अशीच तुमची साथ राहू द्या.
आणि काय बोलशीला? 14,000 कंप्लीट झाले सबस्क्रायबर,
14,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
2 महिन्यात कंप्लीट झाले.
2 मिनिटात कंप्लीट झाले.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय
चांगलं वाटतंय.
मग? आणि काय सेलिब्रेशन आहे काय?
काय नाही, काय करायचं की <laughs> काय तर करायचं, काय तर करायचं.
काय काय करायचं? हा काय तर म्हणजे काय करायचं?
काय सांगू आता, काय सांगू म्हणलं आता.
हा अंबाबाई जायचं म्हणून सांगा की.
अंबाबाईला जायचं.
त्यांना अजिबात काही म्हणजे बोलायला वगैरे नको असतं. ऑफ कॅमेरा खूप बोलतात, पण ज्यावेळी कॅमेरा चालू होतो ते अजिबात काही बोलत नाहीत. जणू की समोरच्याला वाटावं की माणूस अजिबातच म्हणजे काही बोलत नाही, शांत आहे असं. पण तसं नाही, खूप बोलतात ते, पण कॅमेरा चालू झाला की अजिबात बोलत नाहीत. आणि ही दोघं आता चाललेले आहेत त्या कार्यक्रमाला. आमचं नवीन लग्न झाल्यावर आम्ही कागलात पहिल्यांदा राहायला आलो, त्यावेळी त्यांच्याच घरामध्ये भाड्यानं राहायला होतो. त्यांच्याच नातीचा आज बारसा आहे. त्यांची कपडेसुद्धा आमच्याकडे असतात शिवायला, मुलगीचे वगैरे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.